किती किलो मिळलं वेगळी बघून माझं वजन एकशे सात किलो आहे काय करता डायटिंग करू तुम्ही वजन काय फुकट येत नाही <laughs> माझी बॉडी नाही जिमची बॉडी आहे माझी अशी कुस्ती बॉडी नाही बिस्कीट पुढा दिली पाण्याची बॉटल तुम्ही बहिणी आता आमच्याकडे दुधाची बॉटल राहिली नाहीतर मी अर्धा लिंटर तुम्हाला दुधाचीच बॉटल दिली असते ही पाणी बॉटल अरे फायनल देऊ नकरी ओरिजिनल दे हा याचं म्हणजे तुझं लग्न होत मध्ये आणि बहिणी हे बिस्किट पुढा